मित्रांनो, आता कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की कावेरीच्या फोनमध्ये कुठून तरी एक व्हिडिओ येतो आणि त्यामध्ये ती बघते तर त्यात अमृता ही माच्या पर्समध्ये देवीचा हार टाकते. तर हे सगळं पाहून कावेरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते की मी असल्या खोटारड्या बाईला यशच्या आयुष्यात नाही येऊ देणार. आणि असं म्हणून ती कावेरी आता माकडे जाते आणि मग तिथे माजवळ अमृता बसलेली असते. तर मग कावेरी म्हणते की मला तुम्हाला काहीतरी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ दाखवायचा आहे. तर मग कावेरी असं म्हणल्यावर अमृता आणि मा तिच्याकडे पाहत असतात. तेव्हा अमृताला ती बघून म्हणते की माला की अमृताला इथून बाहेर जायला सांगा. तर मग मा म्हणतात की नाही, आता अमृता ही आपल्या घरची सून आहे, तर ती माझ्यासोबतच बघणार काय आहे ते. मग कावेरी व्हिडिओ दाखवते तर मग मा हे अमृताकडे पाहतात. अमृताच्या तोंडावर आता भीती असते. असेच नेक्स्ट अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.